सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय 16वा, श्लोक 3रा आणि ओवी क्रमांक 186 पासून आता सुरुवात करूयात. श्लोक: तेजः क्षमा धृतिः शौचं अद्रोहो नातिमानिता भवन्ति संपदं दैवीम् अभिजातस्य भारत. अर्थात प्रगल्भता, विशिष्ट सामर्थ्य, धीटपणा, कोणी काही अपराध केला असताही मनात विकार उत्पन्न होऊ न देणे, शरीर, इंद्रिये इत्यादिकांना उत्साह देणारे धैर्य, बाह्य व आंतरशुद्धी, दुसऱ्यांना मारण्याची इच्छा न करणे, अतिशय मानित्व न धारण करणे. हे अर्जुना, दैवी संपत्तीला अनुलक्षून उत्पन्न झालेल्या पुरुषामध्ये हे गुण असतात. आता ईश्वर प्राप्ती लागी प्रवर्तता ज्ञानमार्गी धिवसे याची अंगी उणीव नोहे. आता ईश्वर प्राप्तीकरिता ज्ञानमार्गाचे मनापासून अवलंबन केले असता त्याला उणीव पडत नाही. ओखटे मरणाैसे तेही आले अग्निप्रवेशे परी प्राणेश्वरोद्देशे न गणीची सती. पतिव्रता स्त्री पतीच्या मरणानंतर अग्निप्रवेश करून मरणासारखा वाईट प्रसंग आला तरी सहगमन करण्यास मागे पुढे पाहत नाही. तैसे आत्मनाथाचिया आधी लावूनी विषय विषाची बांधी धावो आवडे पाणधी शून्याचिये. त्याप्रमाणे जो आत्म्याची चिंता लागल्यामुळे विषयास विषवत मानून आत्मप्राप्तीकरिता सुषुम्ना नाडीतून प्राणवायू नेण्यासारख्या कठीण मार्गांचेही अवलंबन करतो. न ठाके निषेधू आड न पडे विधीची भीड नुपजेची जीवी कोड महासिद्धीचे. त्याला शास्त्रात सांगितलेल्या विधिनिषेधाची अडचण व भीड नसते व महासिद्धी प्राप्त झाली असता तिचेही त्यास कौतुक वाटत नाही. ऐसे ईश्वराकडे निज धावे आपसया सहज तया नाव तेज आध्यात्मिक ते. याप्रमाणे ज्याचे मन आपण होऊन ईश्वराकडे धाव घेते त्याला शारीरिक तेज असे म्हणतात. आता साहातिया गरिमा गर्वा न ये तेची क्षमा जैसे देह वाहोनी रोमा वाहणे नेणे. आता ज्याप्रमाणे देह हा सर्व रोम धारण करीत असूनही त्याचा गर्व बाळगीत नाही, त्याप्रमाणे सर्व सहन करणारात मी श्रेष्ठ असा ज्याला गर्व उत्पन्न होत नाही. आणि मातलिया इंद्रियांचे वेग का प्राचीने खवळले रोग अथवा योग वियोग प्रियाप्रियांचे.
आणि विषयसेवनाविषयी इंद्रियांची अतिप्रवृत्ती किंवा पूर्वकर्माने रोगाची प्राप्ती अथवा अप्रिय वस्तूंचा योग किंवा प्रिय वस्तूचा वियोग. यया आघवियांचाची थोरू एके वेळे आलिया पुरू तरी अगस्त्य का होऊनी धीरू उभा ठाके. या सर्व गोष्टी जरी एकसमयावच्छेदे करून प्राप्त झाल्या तरी जो अगस्ती ऋषीप्रमाणे धीर धरून त्या सहन करीतो. आकाशी धुमाची रेखा उठिली बटुआ आगळिका ते गिळी एकी झुळुका वारा जेवी. आकाशात धुराचा मोठा लोट गेला तरी ज्याप्रमाणे वाऱ्याची एक झुळूक त्यास नष्ट करीते, तैसे अधिभूताधिदैवा अध्यात्मादी उपद्रवा पातले या पांडवा गिळुनी घाली. त्याप्रमाणे अर्जुना, आध्यात्मिक, आधिदैविक व आधिभौतिक हे उपद्रव जरी एकदम उत्पन्न झाले तरी जो ते सर्व गिळून टाकतो. ऐसे चित्तक्षोभाच्या अवसरी उचलुनी धैर्या जे चांगावे करी धृती म्हणिपे अवधारी तिये ते गा. आणि याप्रमाणे चित्तात राग उत्पन्न होण्याचे वेळी धैर्य कायम ठेवितो त्यालाच धृती असे म्हणतात. आता निर्वाळुनी कनके भरिला गांगे पियुखे तया कलशाचिया सारिखे शौच असे. आता सुवर्णकलश स्वच्छ करून त्यात गंगारूपी अमृत भरले असता ते जसे सर्वच शुद्ध असते त्याप्रमाणे शौच होय. जे अंगी निष्काम आचारू जीवी विवेकू आचारू तो सबाह्य घडला आकारू शुचित्वाचाची. ज्या मनुष्याचे आचरण निष्काम असते व ज्याच्या अंतर्यामी विवेक जागृत असतो तो अंतर्यामी व बाहेरूनही शुचित्वाचाच पुतळा बनलेला असतो. का फेडित पाप ताप पोखीत तीरींचे पादप समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. गंगेचे उदक जसे समुद्राकडे जाताना तीरावरील वृक्षाचे सहज पोषण करीते व स्नान करणारांचेही पाप व ताप नाहीसे करते. का जगाचे आंध्य फेडितू श्रियेची राऊळे उघडितू निघे जैसा भास्वतू प्रदक्षिणे. किंवा ज्याप्रमाणे सूर्य आपली रोजची प्रदक्षिणा करण्यास निघाला म्हणजे अंधकाराचा नाश करतो व जगातील संपत्तीची मंदिरे उघडून व्यापार सुरू होतो. तैसी बांधिली सोडिता बुडाली काढिता सांकडी फेडिता आर्तांचिया. त्याप्रमाणे जे बद्ध असतील त्यांना मुक्त करून व जे संसारसागरात बुडाले आहेत त्यांना तारून जे पीडित आहेत त्यांचे दुःख निवारण करतो.
किंबहुना दिवसराती पुढिलांचे सुख उन्नती आणीत आणीत स्वार्थी प्रवेशिजे. किंबहुना रात्रंदिवस स्वार्थ साधीत असताही जो दुसऱ्यांचे सुख वाढवितो आणि. वांचुनी आपुलिये काजालागी प्राणिजाताच्या अहितभागी संकल्पाचीही आडवंगी न करणे जे. स्वार्थ साधण्याकरिता दुसऱ्याचा नाश करण्याविषयी ज्याच्या अंतःकरणात संकल्पही उत्पन्न होत नाही. पै अद्रोहत्व ऐशिया गोष्टी ऐकसी जिया किरीटी ते सांगितले हे दिठी पाहो ये तैसे. त्यालाच अर्जुना अद्रोहत्व असे म्हणतात व ते मी तुला तुझ्या दृष्टीस उघड रीतीने पडेल असे सांगितले आहे. आणि गंगा शंभूचा माथा पावोनी संकोचे जेवी पार्था तेवी मान्यपणे सर्वथा लाजणे जे. आणि पार्था, भगीरथाने गंगेची प्रार्थना करून तिला मृत्युलोकात आणतेवेळी शंकरांनी आपले जटेत धारण केल्यामुळे तिला जशी लज्जा उत्पन्न झाली त्याप्रमाणे लोकांनी मान दिला असता जो संकोचित होतो. ते हे पुढत पुढती अमानित्व जाण सुमती मागा सांगितलेसे किती तेची ते बोलो. त्यालाच हे सुमते अर्जुना अमानित्व असे म्हणतात. याबद्दल तुला मागे पुष्कळ वेळा सांगितले आहे, तेच ते पुन्हा किती सांगू? एवं इहि सव्वीसे ब्रह्मसंपदा हे वसत असे मोक्षचक्रवर्तीचे जैसे अग्रहार होय. याप्रमाणे दैवी संपत्ती या 26 गुणांना चक्रवर्ती परमात्म्याने अग्रहार करून दिली आहे. नाना हे संपत्ती दैवी या गुणतीर्थांची नीच नवी निर्विण्ण सगरांची दैवी गंगाची आली. किंवा ही दैवी संपत्ती या 26 गुणरूपी तीर्थांनी नित्य नवी असून वैराग्यरूपी सागराचा उद्धार करण्याकरिता जणू काय भगवती गंगाच प्राप्त झाली आहे. किं गुणकुसुमांची माळा हे घेऊनी मुक्तिबाळा वैराग्य निरपेक्षाचा गळा गिवसीत असे. किंवा ही गुणरूपी पुष्पांची माळ हातात घेऊन मुक्तिरूप वधू निरपेक्ष वैराग्यरूप वराचा गळा शोधित आहे, त्याला वरण्याकरिता पाहत आहे. किं संविसे गुणज्योती इहि उजळुनी आरती गीता आत्मया निपजती निरांजना आली. अथवा या गुणरूपी वाती लावून गीता आपल्या आत्मरूपी पतीस ओवाळण्याकरिता आरती घेऊन आली आहे. उघडिते निर्मळे गुण इयेची मुक्ताफळे दैवी शुक्ती कळे गीतार्णवींची. किंवा गीतारूप समुद्रातील ही सगुणरूपी मोत्ये दैवी संपत्तिरूप शिंपल्यात उत्पन्न झाली आहेत. काय बहु वानू ऐसी अभिव्यक्ती ये आपैसी केले दैवी गुणराशी संपत्तिरूप.
दैवी संपत्तीची ही जी लक्षणे सांगितली यापेक्षा अधिक किती म्हणून सांगू? आता दुःखाची अंतुवट वेली, दोष काट्यांची जरी भरली, निजाभिधानी घाली आसुरी ते. आता आसुरी संपत्ती ही दुःखरूपी वेल असून दोषरूपी काट्यांनी जरी भरलेली आहे तरी तू आपले मनात ती समजून घे. पै त्याज्य त्यजावया लागी, जाणावी जरी अनुपयोगी, तरी ऐका ते चांगी श्रोत्रशक्ती. कारण असे पहा, जी वस्तू त्याज्य आहे ती आपल्या उपयोगाची नाही हे खरे, पण तिचा त्याग करण्याकरिताच ती फार सावधपणे ऐकून घे. तरी नरक व्यथा थोरी, आणावया दोषी घोरी, मेळू केला ते आसुरी संपत्ती हे. हे बघ, जीवांना भयंकर अशी नरकप्राप्ती करून देण्याकरिता घोर दोषांनी जी आपली जूट केली आहे तीच ही असुरी संपत्ती. नाना विष वर्गु एकवटू, तया नाव जैसा बासटू, आसुरी संपत्ती हा खोटू दोषांचा तैसा. किंवा सगळी विषे एकत्र झाली म्हणजे ज्याप्रमाणे त्यास काळकूट हे नाव द्यावे त्याप्रमाणे आसुरी संपत्ती म्हणजे दोषांचा गोळाच होय. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.